गणपती बाप्पाच्या स्वागतासाठी घरोघरी तयारी चालू झाली आहे ती त्याच्या आरसाची आणि त्याच्या फेवरेट मोदकांची. आज तुमच्यासाठी उकडीच्या मोदकांची अशी रेसिपी घेऊन आली आहे जी शंभर टक्के पहिल्याच प्रयत्नात तुम्ही यशस्वीपणे बनवू शकणार आहात. हो, अगदी तांदळापासून ते मोदक उकडेपर्यंत सगळ्या टिप्स सांगितल्या आहेत.
आहेत.
या व्हिडिओनंतर तुम्ही परफेक्ट उकडीचे मोदक बनवायला शिकणार आहात. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, म्हणजे एकही टिप तुमची मिस होणार नाही. चला, शुभज्योत रेसिपी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे अशा नवनवीन रेसिपी मी नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असते, त्या तुमच्या मिस होणार नाहीत. सगळ्यात आधी आपण तांदूळ स्वच्छ धुवून तो वाळवून घेणार आहोत. उकडीच्या मोदकांची सुरुवातीला सांगितलं तसे आपण डिटेल रेसिपी बघणार आहोत. तांदूळ कोणता घ्यायचा, कसा धुवायचा, कसा वाळवायचा तिथपासून. इथे इंद्रायणी तांदूळ घेतलाय मी एक ग्लास. कंपल्सरी इंद्रायणी तांदूळच घ्या. आंबेमोहर घेतला तरी चालतो, पण मी तुम्हाला पर्सनली सांगेल की इंद्रायणी तांदूळच घ्या. तांदूळ स्वच्छ धुवून घ्यायचा, एका पाण्याने फक्त धुवून घ्यायचा. त्याचा जो काही स्टार्च असेल तो संपूर्ण निघला जातो. पाणी संपूर्ण निथळून काढायचं आणि हा तांदूळ आपण सुकायला तांदळापेक्षा इंद्रायणी तांदळाला चिकटपणा जास्त आहे.
मोहर घालणार आहोत.
जरी तो सुवासिक असला तरी ह्याचा चिकटपणामुळे आपल्याला जी पारी आपण बनवणार आहोत, उकड बनवणार आहोत, त्याला इंद्रायणी तांदळाचा खूप जास्त फायदा होतो. त्यामुळे मी नेहमी इंद्रायणी तांदळाचे उकड बनवते. चला, आता तांदूळ स्वच्छ धुवून झाला की तो एका सुती कापडावरती अशा पद्धतीने पसरवून घ्यायचा आणि एक चार तास फॅनच्या हवेखाली छान सुकवून घ्यायचा. उन्हामध्ये सुकवायचा नाहीये, फक्त फॅनखाली एक चार ते पाच तास तुम्ही सुकवून घ्या. अगदी रात्रभर ठेवला तरीही चालेल, फक्त फॅनखाली किंवा घरामध्येच ठेवा. चला, इथे मी चार तास तांदूळ छानपैकी सुकवून घेतलाय. तुम्ही बघू शकताय तांदूळ अगदी सुक्का खडखडीत असा झालाय आणि हा घरच्या गिरणीवरती मी दळून घेते. आता माझ्याकडे घरची गिरण आहे त्यामुळे मी त्यावर दळून घेते. जर नसेल तर तुम्ही बाहेरच्या गिरणीवरून दळून आणला तरी चालेल, फक्त त्यांना बारीक दळायला सांगा किंवा तांदळावर दळायला सांगा. आता शक्यतो मोठ्या गिरणींवरती तांदळावरती दळलं जात नाही, त्यामुळे शक्य असेल तेवढं घरच्या बारक्या गिरणीवरती तुम्ही दळून घेऊ शकता. चला, आता पीठ बाजूला ठेवूयात आणि आता घेऊयात आपल्या सारणाची तयारी करायला. सारणासाठी इथं ओलं खोबरं मी फोडून घेतले. आता ओल्या खोबऱ्याचा पाठीचा संपूर्ण भाग आपण अशा पद्धतीने काढून घेणार आहोत. जर तुम्ही हे खवून घेतलं तरीही चालेल, परंतु खवायला खूप वेळ जातो, म्हणून आपली साधी सोपी पद्धत पटकन खिसणीवरती जी काही आलं खिसायची आपली खिसणी असते चहामध्ये, त्या खिसणीने लगेच एक पाच मिनिटात छान खोबरं खिसलं जातं आणि संपूर्ण पाट आपण याची काढून घेतली आहे. पांढरा शुभ्र असा आपला हा नारळ तयार झालाय. आता याच्या चकत्या करून घ्यायच्या आणि मिक्सरमध्ये आपण ह्याला दोन मिनिटं फिरवून घेणार आहोत. हा तुम्ही किसून घेऊ शकता, खवून घेऊ शकता किंवा अशा पद्धतीने मिक्सरला फिरवून घेऊ शकता. मी ही जी प्रोसेस सांगते त्यांनी पटकन होतं, त्यामुळे अशा पद्धतीने जर तुम्ही मोदक करचाल तर अगदी झटपट असे तुमचे मोदक तयार होतील. त्यामुळे जेवढे फास्ट काम करता येईल तेवढे करू शकतोय. चला, आता छानपैकी हे खोबरं मी मिक्सरला बारीक करून घेतले. जर काही तुकडे राहिले मोठे बारीक करताना तर ते परत एकदा दुसऱ्यांदा बारीक करून घ्या. आता हे खोबरं बाजूला ठेवूयात आणि आता घेऊयात आपली उकड करायला.
नेहमी उकडीचे मोदक बनवत असताना अगदी स्टेप बाय स्टेप काम करा, कारण उकडीचे मोदक हे बनवायला थोडा वेळ लागतो. त्यामुळे अगोदर खोबरं तयार करून ठेवा आणि त्यानंतर उकड करायला घ्या. उकड आपली छान शिजेपर्यंत सारण तयार होतं. चला आता इथे दोन कप तांदळाच्या पिठासाठी मी एक कप पाणी आणि एक कप दूध घेतले. दोनास दोन समप्रमाणामध्ये आपल्याला हे प्रमाण घ्यायचे. हे प्रमाण खूप महत्त्वाचं आहे.
आणि
पाण्यामध्ये मी पाव चमचा मीठ घालून घेतले, अगदी चिमूटभर मीठ घातले. आता घेऊयात आपलं पीठ चाळायला. आता हे तांदूळ, हा तांदूळ तुम्ही छोट्या गिरणीवर, मोठ्या गिरणीवर, कोणत्याही गिरणीवर दळून आणला तरी कंपल्सरी चाळून घ्यायचं आहे. अगदी विकतचं जरी तुम्ही तांदळाचं पीठ घेतलं उकडीच्या मोदकांसाठी तरीसुद्धा ते चाळून घ्या. चला आता पीठ मी इथे चाळून घेतलंय. तुम्ही बघू शकता अगदी सॉफ्ट असं हे पीठ आपलं तयार आहे. छोट्या गिरणीवर दळताना सुद्धा एक नंबरच्या चाळणीने दळा. चला दूध आणि पाण्याला उकळी आली की वेळ घालवायचा नाही, एक चमचा तूप घालायचं आणि लगेच यामध्ये हे आपलं तांदळाचं पीठ घालून घ्यायचं. हे प्रमाण खूप महत्त्वाचं आहे, तांदूळ आणि तांदळाच्या पिठाचं आणि पाण्याचं हे प्रमाण जर तुमचं परफेक्ट असेल तर उकड तुमची अगदी परफेक्ट अशी तयार होते. आता लो गॅसवरती फक्त मी हे दोन मिनिटात मिक्स करून घेते. गॅस आता लगेच बंद करून घेतलाय आणि यावरती झाकण ठेवून दहा मिनिटं ही उकड आपण अशीच बाजूला ठेवणार आहोत. दहा मिनिटांमध्ये छान पीठ मुरलं जातं आणि शिजलंही जातं. आता उकड बाजूला ठेवूयात आणि घेऊयात सारण करायला. तुम्ही या पद्धतीने जर उकड करसाल तर तुमची उकड कधीही बिघडणार नाही. पुढे अजून थोड्या महत्त्वाच्या टिप्स आहेत त्या सांगणारच आहे. आता सारण बनवण्यासाठी दोन चमचे तूप घेतले कढईमध्ये, त्यामध्ये दोन चमचे खसखस घालून घ्यायची. खसखस थोडीशी छान भाजली गेली की यामध्ये जो काही आपण नारळ बारीक करून ठेवला होता तो घालून घ्यायचा आहे. आता इथे मी अकरा मोदकांसाठीचं हे सारण बनवतेय, त्यानुसार प्रमाण घेतलंय. जर तुम्ही म एकवीस मोदक बनवणार असाल, जास्त बनवणार असाल तर प्रमाण वाढवू शकता. आता यामध्ये घालायचं आहे गूळ. गूळ तुमच्या गोडीप्रमाणे चालेल, परंतु एक कप खिसासाठी, खोबऱ्याच्या खिसासाठी पाऊण कप गूळ परफेक्ट आहे. खूप गोडही होत नाही आणि खूप कमीही नाही, मीडियम गोड होऊन जातात. चला आता गूळ आणि खोबरं छान मिक्स करून घ्यायचं. एक पाच ते सहा मिनिटं हे मिश्रण छान परतून घ्यायचं. जेवढं तुम्ही छान सारण भाजून घ्याल तेवढी त्याची चव खमंग अशी होत जाते. आता यामध्ये आपण वेलची पूड घालणार आहोत, अगदी पाव चमचा वेलची पूड. आवडत असेल तर यामध्ये जायफळही किसून घालू शकता. सारण छान परतलं गेलं की अगदी शेवटच्या एक दोन मिनिटांमध्ये वेलची पूड घालून घ्यायची. आता वेलची पूड ही छान या मिश्रणामध्ये एकजीव करून घेऊयात. तुम्ही बघू शकता किती सारण सुंदर तयार झाले. जसजसं सारण परतलं जाईल, छान तयार होईल, तसतसं ते अगदी चकचकीत दिसायला सुरुवात होते. चला सारण तयार झाले. आता घेऊयात आपली उकड कशी काय झाली ते बघूयात. आता उकड सुरुवातीला ताटामध्ये छानपैकी काढून घ्यायची. भांड्याला जी काही उकड लागली तीही सगळी ताटामध्ये घालून घेते. अजिबातही उकड वाया जात नाही, ताटाला भांड्याला वगैरे अजिबातही काही चिटकून राहत नाही. खूप चमच्याने फक्त सगळी काढून घ्यायची. आता उकड गरम असतानाच ती छान मळून घ्यायची. आता हाताला चटका बसत असेल तर अशा पद्धतीने दाबणीच्या साह्याने, फुलपत्राच्या साह्याने किंवा अगदी दाबणी नसेल अशी तर पावभाजी मॅशरच्या साह्याने छान मळून घ्या. उकड गरम असताना मळणं खूप महत्त्वाचं आहे. उकड थंड झाल्यावर मळायला गेलात तर अजिबातही व्यवस्थित मळली जाणार नाही. हाताला खूप भाजत असेल तर थोडासा पाण्याचा हात घेऊन तुम्ही ही उकड मळू शकता. फक्त पाणी घेताना खूप थंड न घेता कोमट पाणी घ्या आणि कोमट पाण्याने मळून घ्या.
त्याला आपण तूपही लावणार आहोत, पण सुरुवातीला सगळा छान एकजीव असा याचा घट्ट गोळा तयार करून घ्यायचा आणि त्यानंतर तूप लावायला घ्यायचं. चला, छान एकजीव सगळं पीठ झालंय. आता थोडं थोडं तूप घेत घेत मी हे पीठ छान मळून घेणार आहे. आता हे पीठ कमीत कमी आठ ते दहा मिनिटं मळून घ्यायचंय. दोन तीन पाच मिनिटांमध्ये हे पीठ अजिबात मळलं जात नाही. जर तुम्हाला वाटत असेल पीठ मळलं झालंय, तरीही जर आठ ते दहा मिनिटं झाली नसतील तर तुमचं पीठ मळलंच जात नाही. त्यामुळे अगदी घड्याळाच्या काट्यावर जरी मळायला घेतलं तरीही चालेल. कंपल्सरी आठ ते दहा मिनिटं पीठ छान मळून घ्या. तुपाचा हात घेत घेत आणि पाण्याचा हात घेत घेत पीठ मळायचं आहे. जेवढं तुम्ही पीठ छान मळचाल तेवढी तुमची जी मोदकाची पारी आहे ती सुंदर होणार आहे. तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि लवचिक असा हा गोळा झालाय. सुरुवातीचं भांड्यातलं पीठ किती ब भुसभुशीत दिसत होतं, किती भगरा दिसत होतं आणि आत्ता झालेला त्याचा हा गोळा तुम्ही बघू शकताय. हे सगळं फक्त छान मळल्यामुळे झाले. तुम्ही गोळीही मी तुम्हाला हातावर करून दाखवते. अजिबात एकही चीर जात नाही. आणि या पा ह्या पिठाचा तुम्ही अगदी अर्धा एक तासाने जरी मोदक करायला गेलात तरी ते अतिशय सुंदर होतात. त्यामुळे जेवढं तुम्ही पीठ छान मळणार आहात तेवढे तुमचे उकडीचे मोदक छान होणार आहेत. आता मोदक करायला घेऊयात. मोदक करण्यासाठी छोटासा गोळा काढून घेतलाय. हातावरती गोळा छान मळून घ्यायचा आणि त्याला लावण्यासाठी तांदळाचं पीठ घेतलंय. आता तांदळाच्या पिठीच्या साहाय्याने छोटीशी गोल पारी लाटून घ्यायची. अगदी छोटीशी पुरी असते इतपत गोल लाटून घ्यायचं. मोदक तुम्हाला किती लहान किती मोठा आवडतोय त्याप्रमाणे तुम्ही ही पुरी लाटून घेऊ शकता. एकसारखी अशी लाटली जाते. हातानेही करू शकता. तो हाताने कुठे जाड कुठे पातळ अशी होऊ शकते, पण लाटण्याने ज्यावेळेला तुम्ही लाटून घेता अगदी एकसारखी अशी ही पुरी लाटली जाते. तुम्ही बघू शकता किती मऊ लव लवचिक अशी ही पारी आपली तयार झाली. कुठूनही भेगा नाही आहेत, काही नाही. याचा तुम्ही कसाही मोदक करायला गेला ना तरी तो परफेक्टच होणार आहे. चला आता मोदक करत असताना छान कळ्या पाडून घ्यायच्या. पाठीमागे दोन बोट आणि पुढे एक बोट घ्यायचं. छान अशी चिमटीच्या सहाय्याने त्याला एक पा पाकळी द्यायची आणि खाली थोडीशी प्रेस करून घ्यायची, म्हणजे छान मोदकाला कळ्या दिसतात. चला अशा पद्धतीने सगळ्या कळ्या मी काढून घेते. हाताला पाणी, तूप किंवा पिठी लावा, म्हणजे पीठ हाताला चिकटणार नाही. जी काही पारी आहे ती हाताला चिकटणार नाही. शक्यतो तांदळाचं पीठ लावा म्हणजे सहजपणे पाकळ्या करता येतात. चला आता सगळ्या पाकळ्या इथे करून झाल्या. आता यामध्ये सारण भरून घेऊयात. साधारण या या माझ्या एवढ्या पारीमध्ये दीड चमचा सारण बसते, दीड ते पावणे दोन चमचे सारण बसते. सारण खूप कमीही भरायचं नाही आणि खूप गच्चही भरायचं नाही. मीडियम असं सारण भरायचं जेणेकरून पारी आपल्याला बंद करता येईल. आता ह्या सगळ्या कळ्या एकाच डायरेक्शनमध्ये आपण वळवून घ्यायच्या, बोटाच्या साह्याने आणि हाताच्या साह्याने. तुम्ही बघू शकताय मी डाव्या हाताचा अंगठा आणि उजव्या हाताचं जे मधलं बोट आहे त्याच्या साह्याने एका डायरेक्शनमध्ये कळ्या सगळ्या करून घेतल्यात आणि फक्त एका डायरेक्शनमध्ये फिरवत फिरवत मोदक आपल्याला बंद करायचा आहे. खूप जोरात प्रेस करायचं नाही, अगदी हलक्या हाताने प्रेस करत करत हलक्या हाताने कळ्या छान एकत्र केल्या की वरती जी काही एक्स्ट्राचं पीठ राहिले, जी काही एक्स्ट्राची कणिक राहिली ती काढून घ्यायची आणि त्यानंतर छान असं त्याला नाक करून घ्यायचंय.
तुम्ही बघू शकता किती सहज आणि सुंदर असा हा Modak आपला तयार झालाय. वरचं वरचं पीठ थोडंसं दुमडायचं आणि अतिशय सुंदर असा आपला आकार आलाय. खालच्या बाजूने थोडासा गोल फिरवून घ्यायचा, ज्यामुळे बसलेला Modak आपला छान उभा राहतो. हाताने गोल फिरवल्याबरोबर त्याच्यामध्ये एक अशी पोकळी तयार होते आणि अतिशय सुंदर असा Modak दिसतो. आता दुसराही Modak असाच करून घेते. पारी करून घेतली आहे. आता बोट तुम्हाला सांगते सांगितल्याप्रमाणे पाठीमागे दोन आणि पुढे पहिलं जे मधलं बोट आहे ते घ्यायचं आहे, तर्जनी ती पुढे घ्यायची आणि मधलं बोट आणि अंगठा पाठीमागे घ्यायचा. अशा पद्धतीने ह्या पाकळ्या करून घ्यायच्यात. जसजसं तुम्ही प्रॅक्टिस कराल तसतसे तुम्हाला हे Modak जमणार आहेत. पहिल्या प्रयत्नात करताना सुद्धा जर तुम्ही या व्हिडिओ सांगितलेल्या सगळ्या टिप्स फॉलो करचाल तर अगदी परफेक्ट असे Modak तुमच्या पहिल्याच प्रयत्नात तयार होतील. अजिबातही कुठेही पारीला चीर जात नाही, भेगा जात नाही, Modak अजिबातही फुटत नाही.
बऱ्याच वेळेला
Modak करताना बाहेरचं जे कवर आहे, जी काही पारी आहे ती खूप जाड होते, त्यामुळे Modak खाताना अगदी पीठ खाल्ल्यासारखं लागतं. परंतु अशा पद्धतीने आपण लाटून ज्या वेळेला Modak करतो त्यावेळेला पारी तुम्ही बघू शकताय अगदी आता उकडल्यानंतर तुमच्या जास्त लक्षात येईल, आतलं सारण दिसतंय, इतपत पातळ आपली पारी, इतकी ट्रान्सपरंट आपली पारी तयार झाली आहे. चला दुसराही Modak माझा असा छान तयार झालाय. किती सुंदर असे दिसत आहेत. इथे मी मीडियम आकाराचे करते, खूप मोठे नाही आणि खूप बारीकही नाही. चला इथे माझे सगळेच Modak छान तयार झालेत. पाणी देखील उकळायला ठेवले. पाणी उकळून घ्यायचं Modak शिजायला ठेवण्या अगोदर. आता इथे मी चाळणीमध्ये केळीची पानं घेतलेत, स्वच्छ धुवून घ्यायचे. केळीची पानं किंवा हळदीची पानं चालतील. त्यावरती छान तूप लावून घ्यायचं. केळीच्या पानावर Modak उकडल्यामुळे Modak छान मऊ लुसलुशीत असे होतात. हळदीचं पान असेल तर अजूनच छान. चला आता तूप लावून घेतले. आता Modak घेऊयात उकडायला ठेवायला. Modak सगळ्यात आधी पाण्यामध्ये अशा पद्धतीने बुडवून घ्यायचं. पाणी बाउलमध्ये बऱ्यापैकी घ्यायचं म्हणजे सहज Modak बुडेल. अशा पद्धतीने Modak उक बुडवून घेतल्यामुळे छान उकडल्यानंतर ते मऊ लुसलुशीत राहतात. त्यामुळे अशा पद्धतीने पाण्यातनं नक्की बुडवून काढा. आता पहिल्यांदा करताना जर तुम्हाला पाण्यात बुडवायची भीती वाटत असेल तर सरळ चाळणीवरती Modak ठेवा आणि वरून पाण्याचा शिंतोडा द्या. आणि प्रॅक्टिसने हळूहळू हेही खूप छान जमतं. सुरुवातीला मलाही ज्या वेळेला पाण्यात बुडवून घेत होती त्यावेळेला खूप भीती वाटायची, पण आता अगदी प्रॅक्टिस झाली त्यामुळे सहजपणे Modak आपण पाण्यातनं काढू शकतो. चला पाणी छान खळखळीत उकळले गेले. आता यावर चाळण ठेवूयात आणि अगदी मीडियम गॅसवरती हे Modak उकळून घ्यायचेत. आता वरून ताट ठेवताना मोदकांना चिकटणार नाही असं ठेवा, म्हणजे वरचेवर राह राहिलं पाहिजे. चला एक दहा मिनटं छान Modak कमी गॅसवरती उकडवून घेतलेत. Modak खूप जास्तही जास्त वेळही उकडवायचे नाहीत आणि खूप कमी वेळही नाही. खूप जास्त वेळ उकडले गेले तरी Modak फुटू शकतात. चला तुम्ही बघू शकताय सहजपणे Modak उकडला जातोय, अजिबातही खालून चिटकत वगैरे नाहीये. केळीच्या पानावर ठेवल्याचा हाच फायदा आहे. अगदी तुम्ही केळीचं पान नसेल तर बटर पेपरही वापरू शकता, त्यावरही उकडायला ठेवू शकता.
सुंदर असे हे आपले पांढरे शुभ्र आणि मऊ लुसलुशीत असे कापसाहूनही मऊ लुसलुशीत असे हे मोदक आपले तयार झालेत. एक मोदक तुम्हाला फोडून दाखवते. किती सुंदर असा हा शिजला गेलाय आणि तुम्हाला अगोदर म्हटल्याप्रमाणे पारी इतकी पातळ झाली आहे की बाहेरूनच त्याचं सारण दिसायला सुरुवात झाली. आता हा मोदक आणि त्याच्यावर तुपाची धार. अजून काय पाहिजे आपल्या गणपती बाप्पासाठी? चला, हे गणपती बाप्पासाठी मऊ लुसलुशीत मोदक एकदा नक्की ट्राय करा. कशी वाटली आजची मोदकांची रेसिपी हे मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा, बनवायचं असेल तर सेव्ह करा, कोणाकडून बनवून घ्यायचं असेल तर मात्र शेअर करा. अशाच नवनवीन रेसिपींसाठी शुभज्योत रेसिपी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच खमंग आणि चविष्ट रेसिपीसोबत. धन्यवाद.